हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ काय येणार आहे, शुभांगीचं जे तिकडं आहे ना, म्हणजे मांडवाचा प्रोग्राम असतो तिकडं हळदीच्या दिवशी सकाळी जे आपण मांडव टाकतो ना, तर त्याचंवालं थोडंसं फोटोशूट वगैरे असतं, तर त्याचा मेकअप आहे आणि त्याचाच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
Hi mummy.
हाय बेटा. आता आमची नवरी चालली मांडवाच्या याच्यासाठी. का गं? मांडवाचा मेकअपची तयारी. यांच्या इकडं पद्धत असते ती मांडवाची. म्हणजे काय करतात शुभांगी?
काही नाही करत, ते मांडव येतो ना पाल्यांचा, त्याचा गाडा बैल येते, त्याची पूजा आणि ते करायची आणि फोटोशूट.
हो. चला. तू सांग की येते का? हॅलो करा, गुड मॉर्निंग.
Good morning.
Okay, जा आता तुम्ही सर्व.
बँडवाला कधी बंद होईल? हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता पहा इकडं नवरीबाई पण तयार झालेली आहे आणि या सगळ्या माझ्या मावस बहिणी आहे तिकडं. आणि बा मांडवाचा काय कार्यक्रम आहे? मांडवाच्या कार्यक्रमासाठी तयार झालेली आहे. खानदेशी मांडवाचा कार्यक्रम. तर इकडे सगळे बहिणी, हाय करा सगळेजण. हाय. आर्या, आंघोळ झाली? हाय. खुशी, तू काय करते? मावशी इकडं साफसफाई करते. हाय निखिल. इकडे चिल्लर कंपनी. ओ बापरे. हॅलो मावशी. साडी, तू साडी मस्त आहे. चला, इकडं कोण कोण काय करतंय? हॅलो रत्ना मावशी. हॅलो अक्का, काय करताय तुम्ही?
आता स्वयंपाक करत होतो बाई, टाइमपास करताय इकडे तिकडे.
काय स्वयंपाक आहे आज?
वरण भात, पोळ्या, वांगी बटाट्याची भाजी.
अच्छा, नवरी पाणी पिते इकडं. मामी, काय करताय तुम्ही?
मी माझी ड्युटी चहाची.
चहा पाणी करताय का?
स्पेशल चहाची ड्युटी.
असते ते भाजीला.
मामी, तुम्ही काय करताय? लसूण. आम्ही लसूण म्हणे. इकडं अद्रकचं काम चालू आहे. हॅलो वहिनी.
हॅलो.
हॅलो आई.
पोळे होत आहेत नाश्त्यासाठी.
हा का? आजी, चहा पिला का? चहा पिला गेला?
मिरच्या कांदा सर्व दिले ना.
इकडं पोह्यांची तयारी चालू आहे पा नाश्त्यासाठी.
अजून आपण सांगा कांदा
काय तिथं तगारी होती. हा बघा इकडे. सुर के पियो. छान आहे तुझी साडी, मस्त. हाय. हा, वरण करताय तुम्ही?
काय ग बाई?
कुठं होते तू?
झालं का ग सगळं?
ही आता आली 9 नंबरची मावशी.
आवरून गेलं मग आली ती.
हा ना.
नाही ग बाई, कसं काय आवरून जाणार? चल ग, आमचा फोटो काढ ग.
हो.
ही 8 नंबरची मावशी, हाय. आजीचं तोंड पाय केवढं सुपड्या एवढं झालंय पा, सगळे अँड्री आलेले आहेत बघ ना. आजी, आजी, तोंड केवढं सुपड्या एवढं झालंय म्हटलं तुमचं, सगळे अँड्री आले आहेत.
काय बी 8 वाजता.
काय रे?
खुदा हाफिज.
हॅलो पूजा, कधी आली? हो का? पुणेकर, हे पुणेकर आजच आले सकाळी.
तुषार नाही आला का?
काय ग फोटो?
हो ग, आमचा फोटो काढला.
युट्यूबला 1 मिलियन सबस्क्रायबर झाल्याबद्दल.
नाही रे, 30,000, 30,000.
रुमाल बी देणार आहे, रुमाल देणार.
दंडवत प्रणाम.
30,000 रे मामा, 30,000 रे.
आले तुफान किती.
जितना सोडली झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाले पुरे.
गॉगल दे, थांब ना, थांब ना. परत आहे. लढलो आणि जिंकलो मी.
चला बघा काय भाऊ नाही मला आता काय काय म्हणतात त्याला, आहेर दिलेला आहे.
सत्कार केलेला आहे तुझा.
आता उठलेली आहे. Good morning.
डोळे उघडायचे का बंद करायची?
उघडेच ठेव.
उघडेच ठेवू. झालं.
पैसे नाही देत आम्ही, पैसे नाही. नाही नाही, चला चला.
अरे अक्काला टोपी घालायची काकांना, त्याच्यामुळे सांगताय काका केव्हाचे काढला. आणि आता अक्काने ना मावशी आणि काकांसाठी आहेर आणलेला होता ना, हळदी कुंकू करून आहेर दिला. परत मावशीची नणंद आहे तर त्यांनी पण आहेर आणलेला होता, त्यांनी पण हळदी कुंकू करून आहेर दिला. मावशी, असं सगळेजण दिसले पाहिजे फक्त या व्हिडिओ.
मावशी, ते दे ना पापडी.
साईडला काढून ठेवा, साईडला.
हा, नुसतं फिरव, सगळेजण दिसले पाहिजे.
इकडे बघ ग ताई. नाही.
चला या, पोहे खायला या.
अगं, तू चेहरा दिसत नाही ना.
नाही दिसत आहे, वरती करणार तू मोबाईल वरती करणार.
नाही ना. हा हा.
नाही तर कोणीतरी घेऊन गेला का?
नाही ना.
कोणी?
कोणतरी घेतं काय?
येते ना ग, दिसते ना.
हाय, मी घेऊन देते मग, मला एक जण घेऊन दिले.
हॅलो, सगळेजण पहा नाश्ता करता इकडं मस्त पोहे, सांद्री. हॅलो शुभांगी. आणि बंटी माझ्या प्लेटीमध्ये वाढते इकडं. तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि पुढचा व्हिडिओ हळदीचा असणार आहे, तो पण लवकरच मी शेअर करते. पण आहे ना, सध्या नेटवर्कचं खूप प्रॉब्लेम चालू आहे, म्हणजे दिवस दिवसभर व्हिडिओ अपलोड होत नाही. का बरं काय माहिती, मला पण माहिती नाही आहे. आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया आणि अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.